आम्ही मरणाचा गिळच माझ्या नाकी नऊ येऊस तर आता पटकन जायचं रानामध्ये. रानामध्ये जाऊन मग ह्याला सत्याला गवत घेऊन यायचं. आणि इधर उधर केलं जर वर बोता उताना करून जर झोपलाच खाऊन तर तुझं पुन्हा काय?
खैरच नाही.
हा, खैरच नाही. हा, घे लाव.
ऐका आता.
मला तिथं जाऊ.
छत्री आणा एक.
ॲक्शन म्हणाय.
छत्री.
हे मधले ए छत्री आणू.
कारण हे हे दोन्ही पडायला लागले.
घरी असेल.
इथं घ्यावं
एकदा मला वाटतं लेन्स पुसून घेतो का जरा? भाऊ कपडे.
सुती कपडा आहे का?
मिस्टर नवरदेव अँड मिसेस नवरी.
हाय.
हो का, हो का, हो का, इथं आहे छत्री.
दे इकडं.
हे बघ, हे लय मोठं आहे. हो का,
तुझं डोकं खायला का? तुझ्या डोक्यामध्ये का मेंदू काही फ्राय करून खायचा आहे का? हा? नवरदेव इकडे लाईन मारायलेत का?
घटना ए घटना ए.
वाकडं लावायला.
ए.
रमजान पठाण हाय. रोहन वैराळ, रोहन वैराळ चिटकलेत. दमच निघत नाही लाईव्ह आले की आपला रोहन.
बर. मग काय चाललंय, काय नाही?
चला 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 बाबा, तू मागे या.
घरी काय केलं तुम्ही?
हे बाळा नको.
नको, आपलं काय जे.
ओके. त्याला आतून दाखवा येताना तोंडाला आत पुसून.
जा ना बाबा मधी जा ना.
काय करू आतून काय?
जेवण करून तू इथं थांबायचं, इथं थांब.
नाही, जेवण करून आली, एंट्री गेली मी.
इथं इथं दाखवायचं फक्त तो गुळणा खाल्ला असा लाल गाळायला टिकटाचे. तिथं थांब तू.
असं करतो ना?
लाईट तोंडावर पडते.
चांगलं आहे पाणी.
हा, चांगलं आहे.
एक जार आणावं लागते
नको काय करू.
मग?
हा, चांगलं आहे पण ते.
सायलेंट.
सायलेंट.
थांब आता मला आईलाच फोकस करायचा ना पहिला.
हा.
नाही घेतला ना थोडा मारताना.
बरं, ठीक आहे.
ओके.
एकदा सडा मार आणि पुन्हा बोल. हा.
ऍक्शन.
नाम्या, मरणाचा गिळच नाकी नवी येऊस तर हा. आता रानात गपचूप जायचं बघ गुन्हा गोयंदानं आणि त्या त्याला गवत काडी घेऊन यायची. नाही तिथं जर बाबा वरी टिंगणी आणि खाली रिंगणी करून जर पडला तर तुझी माझी खैरच नाही बघ पुन्हा. सांगितलं नाही म्हणतील तू.
राम्या, ऍक्शन.
रोहन वाटच बघत होतो.
तेच आहे ना, तुझी माझी खेर नाही, तुम्ही तिथले सारखा.
हा, त्यांना एक हात नाही.
बाबा.
अयो, असं करतो आता तू जेवण करून गेलास ना, असं कर. अयो अयो, तिकट लागले म्हणे. कर.
म्हणजे कसं इकडे बघू का?
हा. आईकडे बघायचं आता.
हा.
तुझी माझी खबर हे नाही.
तू आता असं करायचं आता. अयो, तिखट लागले तुला.
हा, चला.
काय लागले?
हो आहे. बरं.
पण इकडे बघून करायचं ना ते.
नाही, इकडे
आईकडे बघून.
असं का?
हा, तुझं तिकडं ऑलरेडी तुझं गुळण्या करायला चालूच असते.
पुढे या.
जेवण करून आलोय ना, जेवण करून.
तुझं आता तिकडं लाळ गाळ्या चालू आहे ना, तिखट लागले.
काय हे नवरदेव,
खाल्लेले.
आई बोलल्या आईकडे बघून ओ काय तिखट भाजी केली रे बाबो.
इकडे नवरी. का गं? तुझ्यावर काय संकट आलंय का?
तिखट भाजी केली का? असं आलं पाहिजे.
लाईव्ह चालू आहे.
Okay, action.
बाबू, काय तिखट भाजी केली बाबा मामा. अयो.
तसं नाही घ्यायचं, डायलॉग घ्यायचा आहे.
आई, तुमचा डायलॉग आहे ना?
काय?
काय शेवटचं काय म्हणली? तुझी माझी खैर नाही.
खैर नाही.
तेवढ्यात तू इकडून बघून ते डायलॉग मार तुझे. हा? म्हणजे ते कट बसत नाही.
आधी कसं म्हणायचं, अयो काय तिखट भाजी झाली रे बाबा, आणि पुन्हा आईला म्हणायचं आहे तिखट भाजी केलीच का, असं
आजी तर मेन आहे.
मी पुन्हा म्हणायचंय का अजून तुझी
आलं पाहिजे.
हा हा, तुझी माझी खैर नाही, तेवढा डायलॉग मग घ्या फक्त.
माझी खैर
त्याच्यानंतर तो मग त्या पुढचे डायलॉग उचलायला लावणार. ओके.
थांबा.
तिकट लागू दे.
तिकट लागू द्या.
Okay, action.
बोल की आई.
तुझी माझी खैरच नाही बघ आता.
बाबू, काय तिखट.
हा, काय तिखट भाजी झाली.
बरोबर आलत.
काय तिखट भाजी.
मला समजलंच नाही बरं का, पण खरं सांगतो.
हा, चला, वस
काय म्हणायचं?
आई म्हणली ना.
आई, काय तिखट भाजी केलीस ग.
जाणून
थांब,
थोडंच म्हणायचं ना फक्त.
हा.
हा, आधी कसं करायचं, अयो काय तिखट भाजी केली ग, आणि पुन्हा आईला म्हणायचे, आई तिखट भाजी केलीच ग, असं कळलं का?
चला चला, घ्या घ्या घ्या.
मूड मध्ये येऊन द्या.
मध्ये यायला काही त्याला रोमांशी नाही होय.
थांबा ना पण.
हा हा, ओके, ऍक्शन.
तुझी माझी खैरच नाही बघ आता.
आयला काय तिखट भाजी केली आहे, काय तिखट भाजी केली रे.
तुला लय तिखट लागायली या.
अयो.
कट. अजून घ्यायचं का?
नाही, बरं.
चुना कमी लावून खात जा की.
इकडे सासूबाईची एंट्री.
कमी लावून खात जा की.
सायलेंट. चला आजोबाई, या तुमचा चेहरा.
आईचा डायलॉग ती नाही हा.
आपल्याला पाणी नाही प्यायला. पाणी नाही प्यायला.
काय माहिती का, भाजी झाली का तिकड आई आई नाही. हा, आता तू काय करायचं, त्याला म्हणायचं इकडे माझ्या वाचा इकडे माय, तुझ्या लाडा न्यायचं. हा, असं करायचं. आई कशी यायचं, इथे असं थांबायचं. आई असं डोक्यावर हात फिरवून काय म्हणलं माहिती का, बाळा गाईच्या खाताना चुना कमी लावी.
गायच्या.
गाईच्या खाताना बाळा असं करायचं.
काढ ती महा गाडी काढ.
गाईच्या खाताना चुना कमी लावी.
मध्ये गाडी.
ही कुणी खाशील खाशील.
जागेवर आली कंटिन्यू.
हा?
हाकला हाकला रे शर्मा.
आता इथून पुढे तंबाखूचा खाल्ले मला दिसली तर असं खाली वर हात घालून असं करायचं, सुत्रीवर
सुसरी.
टरटरा फाडते.
टरटरा.
चला चला सारखा
हं.
त्याला आता हाक मारू का?
हा, इकडे ये मा.
ए तर की बाबा.
नाण्या,
ओके.
पाणी आहे का?
माझ्या वासराला, माझ्या वाघाला तिकट भाजी लागली का गं?
तर इकडं.
माझ्या वासराला, माझ्या गोंडस पिल्लाला, माझ्या सोन्याच्या गोळ्याला, मोत्याच्या गोळ्याला इकडे ये माय.
ऐक ना, इकडे, इकडे, इकडे. तुला आईने आवाज दिल्यासारखं.
बिर्याणीचा तडका जास्त झाल्यामुळे सुनबाईला बसल्या कडका.
नाही बसल्यावर.
ठीक आहे, ना?
ला.
ओके ओके, येऊ द्या कंटिन्यू.
काय?
आजीला पण घ्या ना.
उरकून आपल्याला तिकडे जायचं ना का शेतामध्ये.
ए कॅमेरा हँग करला.
मी कशी हाक मारायची?
एडिटिंग.
आहो.
कोणता राहिलंय?
टाकलं का ते?
ॲक्शन.
पोळी नाही, त्याच्यावर नाही बाहेर दिसणार ते पोळी ते डायरेक्ट
मग ते काय?
नाम्या.
अरे, 2 मिनिटं थांबा रे.
जा, आतमध्ये. इथं बस पटापट.
चुलीवर बसू नको, डोंगणाला किस्तुडं येते. खाली बस.
आवाज आला मध्ये पण हो.
आलं की?
मध्ये आवाज आला बोलायला पोराचा.
म्यूट करू, म्यूट करू तिथं.
नाही, म्यूट नाही चांगलं वाटलं, डबल घे.
हा की.
चला
मी त्याला आवाज देऊ का लगेच? त्याला आवाज देऊ?
ये पलीकडच्या हाताने घे,
त्याला आवाज देऊ?
ना.
नाही,
नाम्या.
आताच नाही काय ग, पलीकडे झालं नाही. काय पलीकडे पलीकडे लावणार नाही.
लक्षातच नाही हं.
हातून म्हणले का? हातून म्हणले का? हातून म्हणले. आबा.
थांब, थांब, थांब.
ऊन पडायले बाबा.
थांब. खाली बघ. ऍक्शन. ओके.
हा, जमलं.
हा ओके, आलं ना मी.
जमलं आता.
भरलं पाणी पिऊ पिऊ.
जमलं नाही सुपारी फोडायची.
सुपारी फोडायची राहिली का?
जानू.
नाही का सांगितलं नाही
पाणी राहा तुमचं.
हा, चला चला, आईकडे आईकडे घ्या.
तांब्याचा पाण्याचा तांब्या भरून घेऊन ये म्हणलेलं.
हा रे शर्मा गेलाय ना आपल्या आपली.
कुणाला पाहिजे?
आवाज कमी करा तू.
ए, आधी.
ए हेडफोन लाव ना बाबा.
आधी आईला पाणी घेऊन लागत जाऊ.
अरे जारच नाही, जार आणावं लागतो.
जार तर मला नाही जमत, मी आपलं नळाचं पिते.
इकडे बघ, इकडे.
इथलं बोरचं आणलं
पोझिशनला बघ ना बाबा.
ए आजा काय ग गाडी चावी
जमा.
हा, हा,
हाय जा,
पाणी घे, तांब्या घ्या.
तांब्या भरून आणू का नाही?
हा, इथलं ते आणलं तरी
घरी जाऊन गाडी चावी पण घेऊन.
नाही इथं
जार
हो हो, जमतंय.
समोर खाली बघ, एवढा वर बघायचं ना, खाली बघ, हा.
हा घे, तुला डायला सांगितलं मग आता ती बाळा बिळा, माझा मोतीच्या गोळा, सोने पावळा, मोती डवलं हे
त्याला
आता ते आईकडे बघायचं बोलल्यावर, हा.
माय.
बरं ओके आई, रेडी का?
गुलून त्याला बोल, गुलून काटा काढायचा त्याचा.
ऍक्शन.
नाम्या इकडे एक माय, एक माय माझ्या वासरा, माझं लय सोनच गुणाचा हाया, माझ्या चांदीची काम आहे की एवढी, माझं पिल्लू ये बाळा इकडे ये, ये ग माय माझ्या सोन्या ये इकडे.
कट.
आता काय कर, एकदा ह्याच्यावर लाव. म्हणजे ह्याला थोडासा डाऊट आला असं थोडं दाखव.
जायचंय तिकडे.
अरे बाबा म्हणायचं असं बोलून बोलून मारितीस मला तू.
माझ्या पिल्लू. माझ्या पिल्लू ये इकडं, हा?
हा.
आता तू कसं म्हणायचं?
ये इकडं.
अरे बाबा मला असं म्हणून मारतीस तू.
हा, असं मला बोलून बोलून जवळ बोलून जवळ बोलली आणि हाणीतीस.
काय मला असं जवळ बोलतीस आणि मारतीस.
नको मग तू गुलाबाचं फुलं आण.
बोलवून बोलवून
बोलून बोलून मारतीस.
जेवढे
बोलून बोलून जवळ बोलवतीस.
ए, हलू नको तिथला तिथला.
थांबा, माझ्या भाषेत हो.
ए, जागा सोडायची नाही.
सगळे आण ग.
सिंपल आहे.
गोड बोलून मला हशीत मारतीस मग.
नाही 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 नाही, असं
जागा सोडू नको.
त्याला बोलवून येत नाही तर
जमत नाही तुमची जागा. हा
कळे नाही.
गोड बोलून बोलवतीस आणि मला मारते.
ते बोलवतो परत मग जे आहे ते निघून जातं मग मागूनच.
हा
हा, बरं बरं काय कर, बोल.
थांबा. थांबा, काय म्हणायचं मला फक्त क्रिकेट सांगा मला काय म्हणायचं.
हा फक्त आता सांग, आता आईला तुला बोलवलंय, आता तुला काय म्हणायचं माहितीये का?
बोलून बोलून बोलतीस मला.
हा मला तू असंच काय
बोलून
लय गोड
प्रत्येक
बोलून
बोलून बोलवतीस.
म्हणजे लयच गोड बोलावं लागली.
गोल बोलून काटा काढतीस.
हा
हा काय बाबा म्हणायचं, तू प्रत्येक वेळेस मला असंच का नाही गोड बोलून गोड बोलून जवळ बोलतीस आणि मग हा काटा काढीतीस, हे
हा असं म्हण तुझ्या मनानं सांग.
हा लगेच आईचा
असं आलं पाहिजे.
लगेच आईचा डायलॉग नाही रे बाबा ये.
डायलॉग काय करणार नाही ये बाबा.
हा तिथं फक्त तेवढंच नाही रे बाबा ये.
आणि तांब्या आता खाली ठेवू का? तांब्या खाली.
नाही नाही तांबे हातात
राहू दे, हातामध्येच आहे ना,
आता मरत इकडे पाणी.
ते कंटिन्युटी आहे ना तुमचं. ओके
आहे का मध्ये पाणी जास्त?
ते आता आणले
ए कुठलं बॅनरातलं पाणी
ओके
नाही
पिलं?
काही हलू नका, तुम्ही हलू नका, फक्त बोलवायचं
सायलेंट
सायलेंट.
हा. Okay action.
नको आहे बाबा, असंच गोड बोलून गोड बोलून जवळ बोलून घेतीस आणि मग काटा काढून घेतीस.
नाही ग मा, ये इकडं सोन्या माझ्या, ये ये रे बाबा, ये माय, माझा वाघ आहे की पैलवान आहे.
नको बाबा.
कट. आईचं झालं बाबा.
अरे एक इकडं
नाही कट बसत नाही ना तिथे एडिटिंगला.
असं थोडं
तुमचा कट बसला नाही, तुमचा काय
आद्या
एक हाय
ये रे बाळा माझ्या आई माझ्याजवळ आहे.
द्या गाडी द्या
तो डायलॉग होता ना शेवटचा, तो घेतला नाही तुम्ही, त्याने डायरेक्ट
हा
आणायला जायचंय गाडी चावी घेऊन ये.
उच्चारला, तो कट बसायला लागला.
हा, परत घ्या.
टेबलवर आहे कॉम्प्युटर
आणि लय भारी आलंय राहुल.
जे राहून देतो ना फ्रेम फ्रेम
हा हा
एकच जार आणू का?
राहून देतो, पण ते कट तुला बसणार नाही कारण डायरेक्ट त्याला कट लागलाय.
एकच जार एकच
असं केलंय का?
हा आईचा तो डायलॉग आहे पहिला, ती ये रे माझ्या बाळा ये.
नवरीला किती बी फुलं
हा
सर
द्या
नवरी नटली कळी
आता त्यांना बोलायचंय का मी बोलायचं?
तुम्ही बोलायचं.
सुपर फुटली.
ए जर कुठच्या इकडे
ओके I हलू नका.
मला फक्त ऊन लागू देऊ नका.
ऍक्शन.
नको आहे मा,
ये रे बाळा, ये ये.
काय कन्फ्युज व्हायला लागला? आईचा डायलॉग होते पहिला.
आईला बोलू द्यायचं आधी, आई बोलले की मग लगेच तुला डायलॉग घ्यायचा.
माझा होऊ द्यायचा आहे पुन्हा तुला म्हणायचे तर.
हा, चला घ्या रेडी. हा रेडी.
Okay action.
ये रे बाळा, ये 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 ग माय.
नको आहे माय, तू जवळ बोलून घेतीस मला आणि गोड बोलून मा काटा काढून घेतीस. नको.
नाही ना डायलॉग नाही आला मग.
काटा काढून घेतील.
डायलॉग आला का तसा डायलॉग आला नाही. मग प्रॉपर डायलॉग बसलेला आहे.
तू छत्री येते नको घेऊ, उन्हात असल्यावर छत्री घ्यायची कधी.
हा, म्हणायचं मला असंच मला प्रत्येक
बंद कर ती.
बंद कर.
वेळेस म्हणायचे, म्हणजे प्रत्येक वेळेस हर वेळेस तू अशीच माझा काटा करते, गोड बोलून गोड बोलून मला जवळ बोलतीस आणि मग काटा काढतीस.
ए राहून दे, कंटिन्युटी तिथली. ठेवू दे.
आता पाणी कसं आणायचं? देऊन जायला गेलं तर आणायला कॅम्प
कुठं जायचंय तुला?
जपून जाते बरं का, पोरं सोरं कुणी बेवडे खावडे असते,
दुसरी गाडीच नाही का? थांब यावर इथलं ह्यांचं जाऊ दे
मग काय कर, ह्याचं सीन असंच घे ना, ह्याच्यामध्ये राहू दे की नॅचरल मध्ये ह्या दिसू दे ना.
जाऊ दे निघून.
गेलेलं दाखवतो. ए, डोळे ए बाय
हा नॅचरल मध्ये राहू दे. फक्त काय कर, गाडी चालू करू नको, गाडी अशी हाताने उचलून वळव. थांब के आम्ही ऍक्शन मध्ये
अरे लगेच का
काढायची गाडी
बरोबर दिसू.
एवढंच म्हणतो. नको आहे माय, मला प्रत्येक वेळेस जवळ बोलून बोलून घेतीस आणि काटा काढतीस.
डायलॉग अंगावर जायची
हा.
हा, काटा काढतीस.
पण जरा ह्याच्यामध्ये म्हणजे काहीतरी शक आले जरा का चेहऱ्यावर. हा बस. ओके. आई तुमचा डायलॉग हा. ऍक्शन.
ये रे बाळा, ये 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 ग माय.
नको आहे माय, मला दरवेळेस नाही का जवळ बोलून घेतीस आणि मला काटा काढतीस, मी नाही येत.
बाकीचे बसल्याची बसणार नाही.
या मग मगाच घ्या, बसलं नाही मग.
जाऊ दे, पण ते एक कर कोणता माय आहे ना, तिथं कट कर आणि ह्याला डायलॉग हा, बस.
करू ना मग ते, हा. मग सगळं डायलॉग बसणार नाही त्याचा.
ते कोणचं बी एकदा होतंय पण ती तवा होत नाही लवकर.
ये इकडे आता छत्री घेऊन बाहेर.
जा आता तिथं लाव, उन्हात लावायची, सावलीला नसती लावायची.
अरे तू जागा सोडूच नको.
नाही रे वाघ, हा? स्वतःच्या मायावर तुझा विश्वास नाही का? माझं वासरू आहे की माई, ये ये इकडं, तुला 5 तुला 100 रुपये खर्च बी देते, एक तुला महत्वाचं काम आहे इकडे ये. पण तू असं हळूहळू असं भेट भेट यायची इकडे लगेच. हा, रेडी?
रेडी. एक मिनिट. ऍक्शन.
ये ग माय, ये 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 बाळा, ये ये पिल्ल्या. तुझा मायवर विश्वास नाही का तुला? हा, मी असं तुला काय करेन म्हणून असं वाटतंय का? ये ये ग माय, ये. लय माझं सोनं गुणाचं आहे ग माय.
आता ही ह्याच्यामध्ये झूममध्ये ये.
अंकलचं तोंड बघायला पाहिजे होतं, कसं होतं या.
काय बघायचं मी काय तुम्हाला झूम मध्ये. थांब आता इथून फक्त इथून जा तिथं, कुठं तिथं जा, इकडे ये ना मागं. हा, बस इथून तिथं जायचं. ये, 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 माय.
आता आता म्हण ये माय, तुला 100 रुपये खर्च देते माझ्या वासराला, गावची जत्रा बित्रा आहे की माय, माझ्या वासराला कुणी पैसे देत नाही, ये माय तुला देते मी चांगले पैसे, असं म्हणत तू असं भेट भेट जा, हळूहळू जा बरं का.
आणि तिथं हा.
तू तुझ्याकडे शेपट लागणार आहे अजून, तू तिकडे जाताना भेट भेट.
ओके, आणि जवळ जा.
लई त्याच्या जवळ जाऊ जाऊ दे.
ऍक्शन.
ये ग माय, ये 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 ग माय, माझ्या वासरात तुला 100 रुपये खर्च आहे देते.
कट कट कट, लगेच घे का ते आता. ये ये, बास झालं, कवर ये.
हा, बरं, हा.
100 एक रुपये खर्च देते.
अरे ऐक ना, इथं थांबलाच नाही तर तू इकडे आउट होऊ नको, कारण इथं क्लोज अप आहे. इथं आलं ना, इथं इथं थांब फक्त, इथं इथून फक्त असं कर.
शिलाई घेऊ का?
हा हा, तिला घे.
कारण तिथून तुला जागा
लाईन शिकायला ना तिला.
लाईन आठवायली रे सर मला. नाही नाही, लाईन.
हा, ओके ओके, सायलेंट. ऍक्शन.
ये बाबा, तुला 100 रुपये खर्चाय देते, गावची जत्रा आहे माझ्या वाघाला जम्पिंग जपांग मध्ये बसवायला ह्याला. ये ग माय, ये. लय माझं सोनं बाबा, जरा तंबाखूला चुना कमी लावायचा जरा. हा सोन्या माझ्या, होय ही ही खाशील का तंबाखू? होय, खाशील का?
Cut, okay.
नाही, ते तंबाखू घ्यायला नाही आलं व्यवस्थित. ते कसं घ्यायला पाहिजे माहितीये का?
तंबाखूला चुना जरा कमी लावायचा.
माझ्या वासराला तिखट लागलं का माय, असं घ्यायचे ते.
ते तिखट
माझ्या वासराला तिखट लागलं का माय, लय लाळ गाळली असं माझ्या वासराला.
हा? जरा तंबाखूला कडू मिळाली उस्तिया, जरा तंबाखूला जरा चुना कमी लावी जाय, असं घ्यायचं.
बरं, हा.
वाटलं पाहिजे ना ते.
एकदा होऊ दे. एकदा होईल, दोनदा होईल.
लय भारी होईल बरं का.
घ्या, घ्या.
या ये माघारी बाळा. तिकडे लगेच इकडे, तिकडे लगेच इकडे येते बाळा.
हा.
मी तुला पण हा.
रनिंगच नाही आपल्याला.
तिकडे जाईल बाळा, बरोबर इकडे जाईल.
कधी?
ओके.
जा घे. त्या माणसाला तुम्हाला या काय?
ए छत्री उघडू नको मध्ये हा.
समोरच्या माणसाकडे बघून करून गाडी हाणीत जा.
हा. ओय, तुझी मान हलू नको खाली कर.
थांबा ना, या आवाज जाऊन द्या ना आवाज जाऊन द्या मला आवाज.
टाक लवकर.
हा, मग इथून हलू नको, हलूच नको जागे.
कसं आता घ्यायचं कळलं तुला? कडू मिळाल्या तुझ्या गावऱ्या बसविल्या वारा हो, तुझ्या गावऱ्या बसविल्या वारा हो.
तांब्या होता तांब्या मोडा होता.
हो, तुम्ही काय करा
हा, जरा तंबाखूला जरा चुना कमी लावी जाते सांगा.
डायरेक्ट लाईव्ह असतो आम्ही.
असं आहे का?
तो तोंड भाजायचं नाही म्हणून हाणायचं पुन्हा. तू बाहेर का तुझ्या आईने मला अयो, तू तुम्हाला अयो कॉमेडी आरडायचं रडायचं.
हा मग सोपं आहे एवढे लेन्स हाताळायचं.
तुझा मोबाईल फेसबुकला लाईव्ह लावून द्या.
बस.
हा?
फेसबुकला लाईव्ह ठीक आहे ना?
ओके.
शांत होता म्हणून.
त्याच पैसेच घे.
काय पाहिजे फक्त आता त्याला
तिथे बसून
नाही, मी लाईव्ह आहे सध्या.
तसंच ना ते फक्त हलू नको.
दे ना मग ते आता ह्याला टाका युट्यूबला लगेच इकडे घ्यायचे.
ओके. हा, फ्रेम बसली हं.
सडा सडा लगेच टाकून घ्यायचे.
त्याच्याकडे बघा आहे तुम्ही.
लाईव्ह चालू आहे.
ऍक्शन.
ये बाबा, ये गावची जत्रा आहे का माय, तुला जम्पिंग जम्पिंग मध्ये बसायला 100 एक रुपये देते वाघाला माझ्या. हा का माय, लय तिखट लागलं होतं का ग माय तुला? हा, लय लाळ गाळले असेल ग माय माझ्या सोन्यानं, आहे का नाही? मग जरा तंबाखूला जरा चुन.
हा हा, कडू मी पुन्हा रागात घ्यायचे का? कडू मिळाली त्या गावऱ्या बसुल्या वरा हो, जरा तंबाखूला जरा चुना कमी लावी जा की, असं घ्यायचं डायलॉग. बरोबर आहे का?
हा, इकडे सरका आता.
रिअल ऍक्टिंग वाटली पाहिजे.
इकडे. हा, बस. हा, इकडे सरका.
आणि टिस्टून कसं बोलतो तसं बोललं पाहिजे ते.
हा.